जरांगे पाटील यांनाही मी असं समजावून सांगितलंय की तुम्ही राजकारणासाठी करणार असाल तर फार चांगलं आहे, कारण ही सडलेली नेतृत्व जे आहे, ज्याचा असणारा उल्लेख आता असणारा शेंडगेंनी केला, टी पी मुंडेंनी केला, हे सडलेलं जे नेतृत्व आहे हे त्यांच्याही समाजाला असणारा न्याय देत नाही आणि आपल्यालाही असणारा न्याय देत नाही. त्या जरांगे पाटलाच्या निमित्तानं असणारा नवीन नेतृत्व येणार असेल तर त्याला आपण असणारं स्वागत केलं पाहिजे, पण त्याला असणारं सांगितलं पाहिजे, बाबा रे आमच्या ताटामध्ये येऊ नको, बाबा रे तू आमच्या ताटामध्ये येऊ नको, तुला वेगळं ताट करून पाहिजे असेल तर आम्ही त्याला मदत करतो, तुला वेगळं ताट करून पाहिजे असेल तर आम्ही त्याला तुला मदत करतो, पण आमच्या ताटामध्ये येऊ नको. आणि म्हणून मी मुंबईच्या सभेमध्ये म्हटलं की ओबीसीचं ताट वेगळं आहे आणि गरीब मराठ्याचं ताट वेगळं आहे, हे आपण असताना लक्षात घ्या. जसं एस सी आणि ट्रायबल दोघांनाही आरक्षण आहे, पण ट्रायबलचं आरक्षण ट्रायबलला, एस सीचं आरक्षण एस सीला, तशाच पद्धतीने ओबीसीचं आरक्षण ओबीसीला, आणि उद्या कदाचित कोर्टाने मान्य केलं की गरीब मराठ्याला आरक्षण हे त्याचं आरक्षण, ही दोन्ही ताटं वेगळी झाली आणि राहिली तर या महाराष्ट्रामध्ये बदल घडू शकतो, हे आपण असताना लक्षात घ्या. इथलं राजकीय नेतृत्व जे आहे ते मी चोरांचं नेतृत्व आहे असं म्हणतो. हे चोरांचं नेतृत्व आहे, हे आपल्याला तो लुटतात पण हे त्याच्याच समाजाला सुद्धा लुटतात, हे लक्षात घ्या. आता जमिनीचा आपण असणारा हिस्सा घेतला तर दोन एकर, तीन एकर, चार एकर, पाच एकर असा जर वर्ग आपण हा घेतला तर या महाराष्ट्रामध्ये सत्तर टक्के आहे, या महाराष्ट्रामध्ये सत्तर टक्के आहे. पण या सत्तर टक्क्यामध्ये समाजवार जर आपण विभागणी केली तर पन्नास टक्के मराठा आहे.
म्हणजे लहान शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी हा मराठा आहे, पण केंद्र शासन हमी भाव देतं, त्या हमी भाव लागू करण्याची यंत्रणा असताना ते लागू करत नाही. आता हमी भाव लागू करायचा असेल तर काय करावं लागेल? या ज्या सगळ्या बाजार समिती आहेत आणि त्या बाजार समितीचे जे डायरेक्टर आहेत त्यांना असणारा सांगावं लागेल की जो हमी भाव आहे त्याच्यापेक्षा कमी विकल्या गेलं तर तुम्हाला पाच वर्षाची सजा. हा भाव हमी गेला, कमी गेला तर तुम्ही खरेदी करा ना. बाजार समित्या त्याच्यासाठीच उभ्या केलेल्या आहेत, पण ते होणार नाही, कारण का बाजार समितीचे डायरेक्टर, खासदार आणि आमदार हे नातेवाईक आहेत, हे आपण लक्षात घ्या. म्हणून एकमेकाला वाचवण्यासाठी हे मागे पुढे पाहत नाही आणि एक लुटारूंची व्यवस्था ह्या महाराष्ट्रामध्ये उभी झाली.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.